मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावर दोन महिलांनी शाई फेकण्याच्या घटनेचा मनपामधील पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध केला आहे.
हां, चल.
अमरावती शहराचे सन्माननीय आयुक्तांचं पद अमरावती शहरामध्ये, अमरावती महानगरपालिकेमध्ये सर्वोच्च पद आहे. त्या पदाचा अपमान करणे हे महिलांना शोभत नाही. त्या पदाची गरिमा अमरावती शहरामध्ये राखल्या गेली पाहिजे. परंतु आयुक्तांना त्या ठिकाणी बोलवून त्यांच्यावर शाई फेकण्याचं निंदनीय कार्य काही पक्षाच्या महिलांनी केलेलं आहे. महिलांना असं कृत्य करणं शोभत नाही. अशी जी बाब ही घडली, हे जे कृत्य महिलांनी केलं त्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करते.
आज घडलेल्या प्रकाराबद्दल जो काही आज प्रकार घडला.
आत्ता मी महानगरपालिकेमध्ये बसली असताना आत्ताच माझ्या कानावर राजापेठ उड्डाणपुलाच्या खाली जी घटना घडली, आमचे महानगरपालिकेचे आयुक्त श्री आष्टीकर साहेब यांना युवा स्वाभिमानच्या काही महिलांनी राजापेठ उड्डाणपुलाच्या खाली काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्वरित या ठिकाणी या असं म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं आणि आल्यानंतर साहेब लगेचच त्वरित महिला अडचणीत आहे असं समजून त्या ठिकाणी गेले आणि तिथं गेल्यानंतर तेथील काही महिलांनी आयुक्तांच्या अंगावर शाई फेकली. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, अतिशय निंदनीय अशी घटना आहे. आयुक्त एका ऑफिसरच्या अंगावर अशा पद्धतीनं महिलांनी शाई टाकणं हे अतिशय चुकीचं आहे. जर काही करायचं असेल, आयुक्त काही राजकीय नाही, एखादं आंदोलन, एखादं निवेदन महिला देऊ शकल्या असता, परंतु अशा पद्धतीनं करणं हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे अमरावती शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अजूनही बिघडायला वाव मिळालेला आहे. नुकतंच वातावरण शांत झालं होतं आणि या घटनेनं परत वातावरण चिघळेल की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे.
आज अमरावतीमध्ये जी घटना घडलेली आहे, मनपा आयुक्त यांच्यावर जी शाईफेक झालेली आहे, ही घटना अतिशय चुकीची आहे आणि कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला वेठीस धरून त्यांच्या अशा प्रकारचा हमला करणे हे चूक आहे. त्यांच्या ज्या काही समस्या होत्या ती समस्या संवैधानिक पद्धतीने त्यांच्यासमोर ठेवून त्या समस्येचं निराकरण करायला हवे होते. या घटनेने समाजामध्ये एक चुकीचा मेसेज जात आहे. आपल्या अमरावतीमध्ये अशा प्रकारची घटना कधीही यापूर्वी घडलेली नव्हती आणि आपल्या अमरावतीचे नाव बदनाम होणार नाही याची दखल, याची काळजी सर्वांनी घ्यायला हवी.